आज आहे कार्ला देवीचा उत्सव. पांडव वनवासात असताना नेमकं हे मंदिर बांधलं गेलंय अशी एक आख्यायिका आहे. नेमकं बघूया नेमकं माता एकवीरा देवी कार्ल्याला आली कशी नेमकी. आपल्या महाराष्ट्राला देवीच्या तीन शक्तिपीठामुळे एक वेगळाच लौकिक प्राप्त झाला आहे. जगभरात देवीचे अनेक मंदिर आहेत, पण यातील मुख्य तीन शक्तिपीठ हे आपल्या महाराष्ट्रात आहेत. त्यातील लोणावळाजवळील वेहेरगाव कार्ला गडावरील आई एकवीरा देवी महाराष्ट्राची आराध्य कुलदैवत आणि कोळी बांधवांची कुलदैवत आहे. हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी जागृत देवता आहे एकवीरा आई. ही रेणुका मातेचा अवतार म्हणून ओळखली जाते. ही रेणुका माता म्हणजेच परशुरामाची आई. परशुरामाने आपल्या पराक्रमाने सर्वत्र ख्याती मिळवली, म्हणून एका वीर पुत्राची आई म्हणजेच एकवीरा या नावाने रेणुका माता ओळखली जाते असे म्हणतात. भगवान शंकरानेच आईला एकवीरा हे नाव दिलं. एकवीरा देवीची आख्यायिका आपल्याला पाहायला मिळते ती अशी. पांडुराजाला पाच पुत्र होते, धर्मराज, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव अशी त्यांची नाव. त्यांना पाच पांडव नावाने ओळखलं जातं. ते वनवासाला निघाले होते. वनात भटकत असताना कार्ला परिसरात पोहोचले आणि त्यांच्यासमोर प्रत्यक्ष देवी प्रकट झाली. या ठिकाणी माझे मंदिर बांधा असा दृष्टांत दिला, पण एका रात्रीतच मंदिर बांधायला हवं अशी अटही घातली. त्या स्वीकार करत पांडवांनी एका रात्रीत मंदिर बांधलं. देवी माता प्रसन्न झाली. वनवासानंतर पांडवांना एक वर्ष अज्ञातवासात राहायचं होतं आणि याच काळात पांडवांना कोणी ओळखू शकणार नाही असा एक वर देवीने पांडवांना दिला. आणि एकवीरा देवी ही माहूरच्या रेणुका मातेचा अवतार आहे असंही म्हटलं जातं. विद्येची देवता गणपतीची आई माता पार्वती, देवी यमाई आणि रेणुका मातेचा अवतार म्हणजे एकवीरा देवी अशी आख्यायिका सांगितलं ते. त्यामुळे तिला वेहेरगावची यमाई, अंबा माता आणि परशुराम माता रेणुका असंही म्हटलं जाते. मुंबई पुणे महामार्गावर एकशे दहा किलोमीटर अंतरावरती लोणावळ्याजवळ मलवली रेल्वे स्थानकापासून उत्तरेस पाच किलोमीटर अंतरावरती वाकसेजवळ कार्ला फाट्यावरून तीन किलोमीटर अंतरावर कार्ला गड आहे. कार्ला फाट्या भव्य आणि रेखीव प्रवेशद्वार आहे. चारशे फूट उंची आहे, त्यामुळे येथील वातावरण नेहमी थंड असतं. एकवीरा आईचं मंदिर दररोज पहाटे पाचला उघडलं. मंदिरात गुलाबजल, अत्तर, गोमूत्र संपूर्ण स्वच्छ पवित्र वातावरण निर्माण केलं जातं.
तांदळा दगडात कोरलेली शेंदूर चर्चित आई एकविरेची मूर्ती स्वयंभू आहे. मूळ मूर्तीचे पहाटे साडेपाच ला काकड आरती होते. नंतर सहा वाजून तीस मिनिटांनी अभिषेकाला सुरुवात होते. मंदिराचा गाभारा खूप छोटा आहे आणि या देवीचे डोळे मिन्यापासून बनवले आहेत. हे देवी जलदेवता म्हणून प्रसिद्ध आहे. एकवीरा देवीच्या डाव्या हाताला देवीची नणंद म्हणजे जोगेश्वरी देवीची मूर्ती आहे. कोळी, आगरी, कुणबी, सोनार, सोनार, कायस्थ, पाठाकरू, चौकाळकी, पाचकळशी, क्षत्रिय, वैश्य समाजाची एकवीरा देवी कुलस्वामिनी आहे. दिवसेंदिवस देवीच्या भक्तामध्ये वाढ होत असल्याने वर्षभर भाविकांची गर्दी होते. शिवाय मंदिर भोवतालचा परिसर खूपच निसर्गरम्य असल्याने मन प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. या मंदिराशेजारी प्राचीन बौद्ध इतिहास प्रसिद्ध कार्ला लेणी आहे. येथे शिल्प, चैत्यगृह, बौद्ध शिल्प, सिंह स्तंभादी शिल्प, मुख्य गुंफा, सभामंडप, उत्तुंग सिंहस्तंभ, स्तंभावरील शिल्प, काष्टकाम, भित्तिचित्र, शिलालेखांसाठी लेणी जगप्रसिद्ध. अठराशे सहासष्ट मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. या मंदिराचं बांधकाम दगड करून बांधण्यात आले. चौकोनी प्रवेशद्वार, दोन्ही बाजूला दिवे ठेवण्यासाठी तीन फुटी स्तंभ, प्रवेशद्वार दोन नक्षीची वर्तुळे, मधोमध गणपती बाप्पाचं वर्तुळ, मंदिराच्या मध्ये गणपतीची मूर्ती आहे. अशा नवसाला पावणाऱ्या निसर्गाने नटणाऱ्या या रेणुका मातेचं म्हणजे एकवीरा येथे दर्शनाचा नक्की लाभ घ्या. जय माता एकवीरा देवी, जय माता एकवीरा देवी, जय माता एकवीरा देवी.